मुंबई, कल्याण, ठाणे, पालघर जिल्ह्यामधील पावसाने गेल्या काही दिवसांपासून जोर धरल्यामुळे जा रे जा पावसा ही परिस्थिती निर्माण झाली आहे. तसेच या मुसळधार पावसामुळे शाळांना देखील सुट्टी देण्याचा आदेश शिक्षण मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने दिला होता, कारण ढगफुटीसारखी परिस्थिती निर्माण झाली होती. या पावसामुळे अनेक धरण मोठ्या प्रमाणात भरले. तसेच कल्याणमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी घुसलं. विरार, पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने शिरकाव केला. यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईमधल्या पावसाच्या मोठ्या प्रमाणात हजेरी लावल्याने आज देखील पावसाची विश्रांती न झाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचं सांगितलं होतं. मुंबई, ठाण्याच्या अनेक भागात पावसाने दिवसभर थोडी उघडीप दिली होती, परंतु मंगळवारी आणि बुधवारी मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावल्यामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तसेच रस्त्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या तुफानी पावसामुळे अनेक ठिकाणी हाहाकार माजवला. परिस्थिती आता नियंत्रणात असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
आपण कालपासूनच या संदर्भातली माहिती दिलेली आहे, कारण हा सगळा भाग रेड अलर्ट आहे. आपल्याला माहिती आहे की जो पूर्वी महासागर आहे, महासागराचा पूर्वी जो भाग आहे, याच्या भागामध्ये एक लो प्रेशर बेल्ट तयार झालेला आहे. बंगालच्या उपसागराच्या भागामध्ये एक लो प्रेशर बेल्ट तयार झालेला आहे आणि जोपर्यंत हा लो प्रेशर बेल्ट आहे तोपर्यंत अतिवृष्टी संभावित आहे आणि म्हणूनच इकडे रेड अलर्ट दिलेला आहे. रेड अलर्ट प्रमाणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि त्यामुळे काही अडचणी या निर्माण होत आहेत, कारण आपल्याला माहिती आहे की आपलं सगळं जे काही डिझाईन असतं हे नॉर्मल प्लस टेन पर्सेंटचं असतं, पण ज्यावेळेस अतिवृष्टी होते त्यावेळेस काही काळ डिस्रप्शन्स निर्माण होतात. ते डिस्रप्शन्स कसे दूर करायचे अशा प्रकारचा प्रयत्न आपण करतो आणि म्हणूनच आपण यावेळी दर तीन तासांनी लोकांना अलर्ट देतो की कुठे पाऊस पडणार आहे, किती पाऊस पडणार आहे, काय केलं पाहिजे. अर्थात इतकं असताना देखील शेवटी लोकांना काही कामं असतात, ट्रान्सपोर्टेशनचे काही विषय असतात, काही लोकांचं त्या ठिकाणी महत्वाच्या कामांनी जाणं येणं असतं, त्यामुळे अशा प्रकारचे रस्ते तुंबतात त्यावेळेस त्यांना अडचणी होतात, पण त्या वेगानं दूर करण्याचा प्रयत्न चालला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.